नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्हाला ना बाहेर जायचं होतं, तर त्याच्याच तयारीमध्ये मी लागलेली आहे आता इथं. पण त्याच्या अगोदर ना खूप सारे कपडे बाकी आहेत घड्या घालायच्या, मग ते घड्या वगैरे घालूयात. मग बघते आता काय कपडे घालायचे आहेत, बाहेर जायचं आहे तर. आणि कुठे बाहेर जायचं आहे ना तर ते तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये समजेल, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. त्या कपड्याच्या ना घड्या वगैरे सगळं घातलं होतं आणि आता बाहेर जायचं ना तर देवदीदी पण आली होती की काय घालणार आहेस. आता बघूया तिथं आईच्या साड्या बघते मी की कोणत्या घालायचंय. देवदीदीचं चाललंय की काय घालणार आहे. आता इथे ना ह्या सगळ्या आईच्या साड्या आहेत. इथे मोजक्या माझ्या दोन चारच आहे, कारण की मी ना जास्त साड्या घालत नाही. म्हणजे आईच्या असत्या काही ताईच्या असत्या साड्या, तर मग मी एवढं काही डोकं लावत नाही साड्यांना. आता बघूयात याच्यातून एखादी घालल. आता आईला विचारते कोणती छान वाटेल माझ्या अंगावर. फुल अशी साडी आहे ही. कसं दाखवते समजे ना मला, सगळं कॅमेरा येऊ लागला. आता असं दिसतंय. सगळेजण आम्ही आता मस्त तयार झालोय, आता निघालो.
पण नवीन हे चालू आहे सध्या ट्रेंडिंग आहे ते.
हॅलो कर, हॅलो हॅलो हॅलो. फायनली ना आम्ही पोहोचलो आहोत. की तुम्हाला व्हिडिओ मध्ये मी म्हणलेच होते की मी समोर तुम्हाला दाखवेल की कुठे जात आहोत. तर ना आम्ही ना इकडे लग्नाला आलो होतो. सगळेजण असं मस्त असं छान आम्ही आवरून आलो होतो. आवाज तुम्हाला येत नसेल व्हिडिओ मध्ये जास्त. इकडं सगळे दाजी वगैरे उभा आहेत.
ना खूप सारे फोटोज वगैरे ना काढून सगळे झाले. तुम्हाला ना थोडासा मधला व्ह्यू दाखवते. हा आहे बघा मधला व्ह्यू.
काय झालं? तोंड पाहून सारं ढाकू राहिले, ढाकू राहिले ना. तोंड पाहून सारं ढाकू राहिले, काय झालं आपण?
आता ना सगळं लग्न वगैरे सगळं झालं होतं आणि अवतारचा ना बे अवतारच झालेला होता बरं का. आता आता बघूयात, आता बाहेर सगळे फोटो काढताय अजून. आता मी पण जाते, 2-4 फोटो काढते अजून आणि मग जाऊयात आता घरी. आदू काय करतो हे? आणि तू कुठे आहे? पहा आदू काय करतोय, सारखं फुलं घेतोय खालची.
आज लय मोठं काम झालं.
आज मोठ घेतलं सगळ्यांनी. ए आदू चल, आलाय का? अरे नको तिकडं लागन काही. अरे लागन तिकडं. बघू लागले, बघू लागले, फोटो नाही व्हिडिओ से. आदू आईस्क्रीम खाती कचऱ्यामध्ये बसून. हे इथं आम्ही सगळे ना फोटो काढत होतो आणि तुम्हाला आदू दाखवते काय करतोय. तर काय करतोय आदू तो मस्त इथं आईस्क्रीम खाण्याचं काम चालू आहे. त्याला काही फोटो वगैरे काही काढायची इच्छा नाहीये अजिबात, त्याला आवडत नाही फोटोज वगैरे काढायला.
आता चल माझ्याकडे.
थांब. हा, आता फेक.
ते आदूला ना बिलकुलच आवडत नाही फोटोज वगैरे काढायला, सारखा खेळू लागला इकडं तिकडं, काय पा ते मारू लागला ना. हॅलो कर सगळ्यांना.
हॅलो.
हाय.
हाय.
हा ना स्टार्टिंगचा व्ह्यू होता, पण आता आम्ही चाललोय तर आता हा ना लास्ट व्ह्यू आहे. तर लग्न वगैरे लागलं आता, आता आम्ही निघालो आता घरी. चला मग आता.